नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिलच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये किंवा मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड केली, जी आपण अर्ली लागवड केली की ज्याच्यामुळे मागच्या वर्षी जो टोमॅटो पिकाला चांगला बाजारभाव मिळाला किंवा चांगल्या पद्धतीने रेट हे मार्केटमध्ये राहिले, त्याच्यासाठी आपण जी अर्ली लागवड करतो त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण जी अर्ली लागवड केली किंवा टोमॅटो पिकाची जी लवकर लागवड केली की ज्याच्यामुळे सध्या तरी चांगल्या प्रकारे 50 ते 55 रुपये हा कालचा मार्केटचा रेट आहे. त्याच्यामुळे जे आपण अर्ली लागवड करतो त्याच्यामध्ये आपलं टोमॅटो पिकाचं हे जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हार्वेस्टिंग चालू होतं. त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने ज्यावेळी अवकाळ मान्सूनसारखा पाऊस असेल किंवा ढगाळ वातावरण असेल याच्यामध्ये फळावर येणारे डाग, त्याचबरोबर मालाचं सेटिंग तर भरपूर पद्धतीने आहे, परंतु साईज न मिळणे किंवा खालील जो सुरुवातीचा माल आहे तो चांगल्या पद्धतीने मिळणे व शेंड्याचा माल हा आपणाला साईज न मिळणे किंवा गोळी माल निघणे याच्यासाठी आपण कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा ह्या वातावरणात जे फळावर येणारे डाग असतील किंवा जे आपणाला भुरी रोगाचा सध्या प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवत आहे त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पाहत असलेल्या प्लॉटला काल आपणाला 2 कॅरेट या प्लॉटमधून 25 गुंठ्याच्या प्लॉटमधून निघालेले आहेत. तर आपणाला प्रामुख्याने ज्यावेळी आपलं हार्वेस्टिंग चालू होतं त्यावेळी चांगल्या प्रकारे कलर मिळाला पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे, तसेच गर भरला पाहिजे. याच्यासाठी कोणती खतं दिली पाहिजेत. सुरुवातीला ह्या स्टेजला ज्यावेळी प्लॉट येतो किंवा अशा पद्धतीने सेटिंग आहे, चांगल्या पद्धतीने मालाची किपिंग क्वालिटी आहे, त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने खतांच्या माध्यमातून आपल्याला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की एकरी आपणाला 5 किलो पोटॅशियम सोनाईट त्याच्यासोबत 500 ग्रॅम हे बोरॉन हे आपल्याला ड्रिपद्वारे देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे आपल्याला मालाला चांगल्या पद्धतीने कलर असेल, चांगला गर भरणे, चांगल्या पद्धतीने वजन मिळणे यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन हे पोटॅशियम सोनाईट व बोरॉन द्यायचं आहे. 2 ते 3 दिवसानंतर आपल्याला दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला ICL कंपनीचं 06020 हे खत एकरी 5 किलो, त्याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट हे एकरी 5 किलो देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने मालाची फुगवण होणे, चांगला गर भरणे हे सुद्धा झालेलं किंवा जे शेंड्याकडचा माल आहे तो फुगलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन झालं. तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. 4 ते 5 दिवसानंतर आपल्याला तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये स्प्राऊट हे एकरी आपल्याला 2 लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत आपणाला 4247 असेल किंवा इंडिकेम कंपनीची आपणाला 04247 ही ग्रेड आढळते ती देऊ शकता किंवा तुम्ही ICL कंपनीचीच 04444 ही ग्रेड देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगलं जे शेंड्याकडचा माल आहे तिचीसुद्धा चांगली फुगवण झालेली पाहायला मिळणार आहे. हे ड्रिपचे ॲप्लिकेशन देऊ शकतो किंवा तुम्ही 13045 कॅल्शियम नायट्रेट याचं रिपीट ॲप्लिकेशन करू शकता किंवा 05234 याचंसुद्धा ॲप्लिकेशन देऊ शकता. हे आपण ड्रिपच्या माध्यमातून नियोजन करायचं आहे. तर फवारणी कोणती करायची आहे? जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर ऊन पाऊस होत असेल किंवा ढगाळ वातावरण जास्त जाणवत असेल व फळावर जर डाग येत असेल तर तुम्ही संचार 40 हे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम व कॅपटॉप हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम असा चांगल्या पद्धतीने गच्च स्प्रे देऊन घ्यायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला जे फळावर येणारे डाग असतील किंवा फळावर जो टिपका येतो त्याच्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. ही पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर फळातील आळी असेल किंवा नागाळी असेल याच्यासाठी तुम्ही सिमोडिस वापरू शकता किंवा डेलिकेट याचा तुम्ही चांगल्या पद्धतीने भरगच्च असा स्प्रे देऊ शकता. तर आता सध्याच्या वातावरणात पाऊस थोडा कमी आहे व त्याच्याबरोबर जे थंड वारं सुटत आहे त्याच्यामुळे आपणाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवत आहे. त्याच्यासाठी आपणाला पहिली फवारणी घ्यायची आहे. 200 लिटर पाण्यासाठी आपणाला 80 ml आपणाला मेरिऑन हे प्लेन आपणाला फवारणी घ्यायची. त्याच्यासोबत तुम्ही चांगले एखादं सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरू शकता. याची पहिली फवारणी द्यायची आहे. त्याच्यात जर तुम्हाला कंट्रोल नाही मिळाला तर तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी 100 ml तुम्ही स्कोर व 160 ml तुम्ही रिव्हर्स घेऊ शकता. याचीसुद्धा फवारणी केल्यास तुम्हाला चांगल्या पद्धतीने भुरी रोगावर हा कंट्रोल मिळालेला पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जो आपणाला हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने साईज मिळवणे किंवा चांगल्या पद्धतीने मालाची किपिंग क्वालिटी मिळवणे, तसेच जो शेंड्याकडे फुलकळी निघणार आहे किंवा जो शेंड्याकळी सेटिंग झालेला माल आहे त्याची साईज मिळवण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे याच्याविषयी चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.